रत्न वार्ताहर संपादक अ, संतोष सिंग चौहान. प्रथमतः आमच्यासोबत आहे दलित पॅन्थरचे जे बापूसाहेब भोसले. प्रथमतः जे आत्ता जे विषय चर्चेत चाललेला आहे की जे प्रकरण चाललेलं आहे, ते या संदर्भात आपण अ, त्यांच्याशी सविस्तर जाणून घेऊया. प्रथमतः साहेब काय म्हणतात ते काय नाही, तर अ, आपण काय बोलणार आहे? एक मिनिट.
सर्वप्रथम <clears throat> आपल्या चॅनलच्या अ, सर्व प्रेक्षकांना आणि दर्शकांना माझा क्रांतिकारी जय भारत, जय भीम. आणि चव्हाण साहेब, तुमचं खरंच चांगलं काम आहे. अ, खऱ्या अर्थानं देशामध्ये लोकशाही आणि नागरिकांचं स्वातंत्र्य हे अत्यंत अ, गंभीर परिस्थितीमध्ये धोक्यात आहे. आणि त्याचं कारण असं आहे की लोकशाहीवर हल्ला होत आहे, लोकशाहीची हत्या होत आहे असं म्हणलं तरी चालेल. मागं काही पंधरा दिवसापूर्वी आपण पाहिलं की भारताचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई, राष्ट्रपती, पंतप्रधान, उपराष्ट्रपती आणि त्याच्यानंतर चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणजे भारताचे सरन्यायाधीश यांचा नंबर आहे. आणि संविधानाची अंमलबजावणी करणे, संविधानाची राखण करणे ही सुप्रीम कोर्टाची जबाबदारी. आणि त्या सुप्रीम कोर्टाचे जे न्यायाधीश आहेत, सरन्यायाधीश आहे, मुख्य न्यायाधीश आहे, ते एक बौद्ध दलित समाजाचे आहेत, बहुजन समाजाचे आहेत. ते भूषण गवई साहेबांवर एका माथेफिरू सनातनी किंवा मनुवादी, जातीवादी आपण म्हणू आणि लोकशाहीला घातक असणारे अशी व्यक्ती किशोर तिवारी हे वकील आहेत, त्यांनी बूट फेकून मारण्याचा प्रयत्न केला. आणि तो प्रयत्न करत असताना त्यांची मंशा या देशामध्ये अजूनही जातीवाद, धर्मवाद आणि लोकशाही आणि संविधानाच्या विरोधातली कृती दाखवणारं त्यांचं ध्येय स्पष्ट केलेलं आहे. आणि जर असं होत असेल या देशामध्ये, जर तुम्ही लोकशाही मानणार नसाल, संविधान मानणार नसाल, तिथलं सरन्यायाधीश किंवा सुप्रीम कोर्टाचे जज हे फक्त दलित बौद्ध समाजाचे आहेत म्हणून तुम्हाला अडचण होत असेल, तुम्हाला द्वेष वाटत असेल, तर आपण खऱ्या स्वातंत्र्यामध्ये आहोत का?
हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं हे स्वातंत्र्य टिकवण्याची जबाबदारी, हे संविधान टिकवण्याची जबाबदारी गोरगरीब, बहुजन, पीडित, शोषित, वंचित समाजाला न्याय देण्याची जबाबदारी ज्या सुप्रीम कोर्टामध्ये आहे, ज्या सुप्रीम कोर्टाच्या चीफ जस्टिस यांच्याकडे आहे, त्यांच्यावर हा हल्ला म्हणजे देशाच्या एकशे चाळीस कोटी लोकांवर हल्ला आहे आणि देशाच्या संविधानाचा अपमान आहे. आम्ही काल त्याच्यासाठी आंदोलन केलेलं आहे. पुणे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. बंडगार्डन पोलीस स्टेशनला झिरो एफ आय आर देखील दाखल केलेले आहे आणि देशद्रोहाचा गुन्हा किंवा ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा दाखल करण्याची मागणी केली. सरकारने ती मान्य केली. त्या पद्धतीने त्याच्यावर झिरो एफ आय आर दाखल झालेली आहे. आणि हे होत असताना गंभीर विषय आहे की सत्ताधारी जो पक्ष आहे, जो भारताच्या लोकशाहीमध्ये निवडून आलेला आहे, लोकसभेमध्ये राज्यसभेमध्ये ज्याची सत्ता आहे, असा पक्ष एकही शब्द निषेध व्यक्त करण्यास तयार नाही. म्हणजे किती अराजकता माजलेली आहे, ह्या लोकांची भीती मेलेली आहे. ह्यांना कायदा, न्यायव्यवस्था, संविधान आणि न्यायालय याची जर भीती नसेल तर त्याचा निश्चितपणे सर्व भारतीय नागरिकांनी आपण धिक्कार केला पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे, निषेध व्यक्त केला पाहिजे. आणि दलित पॅन्थर ऑफ इंडिया संघटनेचा प्रमुख म्हणून आणि संयुक्त राष्ट्र तिबेटचा राजदूत म्हणून किंवा समाजाचा एक पाईक एक घटक म्हणून आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचा एक भीमसैनिक म्हणून फुले शाहू आंबेडकरांचा विचारधारा, छत्रपती शिवरायांची विचारधारा ही जोपर्यंत आमच्या मनामध्ये आहे, जोपर्यंत आमच्या रक्तामध्ये आहे, आम्ही लढत राहणार. जय भीम.
आता आपण अ, पाहिलेलं आहे बापूसाहेबांची भोसले यांची जी प्रतिक्रिया आहे खरोखरच निंदनीय आहे. या विषयावर खरोखरच आपण सर्वांनी कानाकोपऱ्यातून आणि आवाज उचल उचलाय पाहिजे आणि खरोखरच या जाहीर निश्चित करायला पाहिजे. अशा अ, जे लोक आहे अ, बसलेले आहे खरोखरच निंदनीय आहे. रत्नवार्ता न्यूज चोवीस तास.